Ahaṃ bhante bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
मैत्रेय संघ या बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने संघ दान आणि सन्मान कार्यक्रम आयोजित केला गेला. आजारी तसेच वयोवृद्ध भंतेजी भिक्खूंना मदत मिळावी यासाठी हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब उपस्थित होते. तसेच धम्मचारी बोधिसेन, पाली भाषा अभ्यासक शालिनीताई मोरे उपस्थित होत्या. कार्यक्रमात समाजातील 18 मान्यवरचा जे धम्म कार्य करीत आहेत त्यांचा धम्मसेवक पुरस्कार देऊन भीमराव साहेबचे हस्ते सन्मान करण्यात आला. संस्थेचे प्रमुख विकास पडेलकर यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच सूत्रसंचालन वैभव सोनवणे यांनी पार पाडले. कार्यक्रमाला मैत्रेय संघचे वसंतराव लोखंडे, शिवाजी साळवे, रोहन साळवे, उषा कांबळे, बुद्धप्रिया रणदिवे, प्रज्ञा, दीपाली डोळस, विशाखा साळवे, करण साळवे, आकाश साळवे, पल्लवी सुरवाळे, बाळू रणदिवे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली.
देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मी जात असतो. भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष म्हणून बौद्ध धम्म आणि त्याचा प्रचार आणि प्रसार हे माझं कर्तव्य आहे असं मी समजतो. त्यामुळे अशा कार्यक्रमात जातो. आज येथे मैत्रेय संघ ग्लोबल जे तरुण मुलं आज हे काम करतायत, धम्माचं काम करतायत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आज चेंबूरमध्ये हजर होतो. जेव्हा जेव्हा तरुण हे धम्माचं काम करतील आणि हे ग्लोबलवाले मैत्रेय संघवाले जेव्हा आदर्श निर्माण करतील, जे तरुण पिढी भरकटलेली आहे इकडे तिकडे, त्यांना देखील कळेल की धम्माचा मार्ग हा सच्चा मार्ग आहे, त्यांनी आक्रमण करतील.
खरंच आनंदाची पर्वणी असा हा दिवस आहे, कारण भीमराज यशवंत आंबेडकर हे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहेत, हे यांच्या हस्ते विशेषतः हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि मैत्रेय ग्लोबल या संस्थेचा विशेष आभार मानतो, कारण त्यांनी जे तळागाळातून कार्य करणारे जे कार्यकर्ते असतील त्यांचा इथे सत्कार घेतलेला आहे. आणि आनंदाचा आणि अभिमानाचा गोष्ट म्हणजे माझे परम मित्र, माझ्या पाठीशी नेहमी भावाप्रमाणे आशीर्वाद ठेवणारे, मार्गदर्शन करणारे जगदीश कांबळे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि जे माझे कॉलेजचे मित्र आहेत, ज्यांचा क्लास आहे नालंदा क्लास, असे तांबे सर यांचा देखील मी यांना देखील शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम होऊन जी सध्याची परिस्थिती आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संविधान वाचलं पाहिजे आणि संविधानाकरता जो काय हा सांगितलं भीमराज साहेबांनी की बॅलेट पेपरवर निवडणूक झाली पाहिजे, ही EVM नाही, EVM हे कॅन्सल केलं पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही देखील सर्व प्रयत्न करू आणि पुरस्कार मिळालेल्या सर्वांचा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज मी एवढा खुश आहे. मला याच्या अगोदर आहे ना भरपूर अवॉर्ड मिळाले, पण ते अवॉर्ड जे आहे त्याच्यापेक्षा मला हा जो सन्मान झाला, अवॉर्ड मिळाला, तो म्हणजे मी आंबेडकर घराण्याचा एकनिष्ठ आहे, त्याचा पाईक आहे, हा त्याचा गौरव झाला. आणि बाबासाहेबांचे नातू भीमरावसाहेब आंबेडकर यांच्या हस्ते जो मला पुरस्कार भेटला, माझं एक प्रकारे माझा जन्म हे सार्थ झालं असं मी समजतो. आजचा जो कार्यक्रम आहे मैत्रेय संघ ( ग्लोबल यांच्या मार्फत झालेला आहे. याची दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की ते लोकांनाही ना फक्त समजलं की बाबासाहेबांचे नातू आज इथे येत आहेत, ते स्वतःहून आलेले आहेत इथे आणि एवढी अफाट गर्दी झालेली आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पण नातू जे आहेत भीमराव यशवंत आंबेडकर यांनी जी सगळ्यांना प्रेरणा दिलेली आहे आणि त्यांच्या हस्ते पुरस्कार आम्ही घेणं आम्ही स्वतःला खूप भाग्य समजतो. आणि हे आयुष्यातलं जीवनातलं आमचं हे अति मोलाचं क्षण आहे.
आंबेडकरजींनी स्वतः लोकांचे मार्गदर्शन केलं, काय सांगणार याबद्दल?
<coughs> भीमराव यशवंत आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि त्यांनी हे जे लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे, आज त्यांनी सांगितलं की राजस्थानमध्ये माता रमाईचं जे तैलचित्र लावलेलं आहे, मला वाटतं 8-9 किलोचं आहे ते, म्हणजे सागवान लाकडाचं. आता ही जी माहिती जी आहे, बाकीचे जे चॅनेलवाले आहेत, चॅनलवाले कोण दाखवत नाहीये, परंतु असे तुमच्यासारखे जे चॅनेलवाले आता 100% ही बातमी दाखवणार आणि देशातील जी प्रत्येक राज्यातील जी लोकं आहेत ते तैलचित्र पाहण्यासाठी जातील. जसं भीमराव साहेबांनी सांगितलं, Delhi चं उदाहरण दिले, जी शाळा जी आहे महापालिकेची संपूर्ण AC वातानुकूलित आहे, तिथं म्हणजे जे प्रत्येकाला लॅपटॉपपासून म्हणजे विज्ञान जी सुरुवात झालेली आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं शिका, शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आपण शिका म्हटलं तर शिकण्याचं जो आपलं पहिली पायरी आहे, ती पहिली पायरी जर आपल्याला मूळ जर चांगल्या प्रकारे मिळाली तर आपण अतिशय आपण पुढे वेगवाने आपण चालू, संघर्ष करू आणि संघटित राहू आपण.
हा कार्यक्रम आज आमच्यासाठी खूपच महत्त्वाचा होता, कारण डॉक्टर बाबासाहेबांचे नातू भीमराव यशवंत आंबेडकर स्वतः या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. तर खूपच आनंद होतो की आम्ही हा कार्यक्रम यशस्वीरित्या करू शकलो. मी सगळ्यांचे आभार मानेन. माझे जे सगळे सहकारी आहेत, जगदीप कांबळे साहेब आहेत, सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो. बस एवढंच बोलतो आणि संपवतो. धन्यवाद.
या संस्थेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातल्या विद्यार्थ्यांना मोटिवेशनल देणं, त्यांना सहकार्य करणं हा उद्देश या संस्थेचा आहे. आणि या उद्देशाप्रती गेल्या 2-3 वर्षापासून सातत्यपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत आणि भविष्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी स्पेशली एक ऑर्गनायझेशन आपण निर्माण करणार आहोत. त्या माध्यमातून ग्लोबल मैत्रेय संघ हे काम करेल. दुसरी गोष्ट, समाजामध्ये जे काही धर्मगुरू आहेत त्यांची देखील अनास्था फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तर त्यांना देखील कसं भिक्खू निवासाच्या माध्यमातून सहकार्य करता येईल, धम्मदान देता येईल, हा एक प्रयत्न आमचा असणार आहे.
अहं भन्ते भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।